साला मला एक समजून नाही राहिला, चालू काय आहे हा? पावसाळा आहे, उन्हाळा आहे, हिवाळा आहे, समजून नाही राहिला काही. बाहेर असं वाटते कुठे बाहेर गेला तर छत्री न्यावा. कधी वाटते रात्री येताना मग थंडी लागेल तर असं वाटते स्वेटर न्यावा. कधी वाटते का दुपट्टा बांधून जावा तर ऊन तर नाही लागेल. म्हणजे म्हणजे समजूनच नाही राहिला काय चालू आहे ह्या जीवनात आपल्या, म्हणजे जीवनात म्हणा या जगात काय सुरू आहे. पावसाळा, उन्हाळा, हिवाळा एकाच ऋतूमध्ये दिसून राहिलेले आहेत. तर बघा आता कूलर कूलर लावलं मी, म्हणलं गरमी होते तर म्हणलं कूलर समोर आपण बसून जावा. तर पावसाळा सुरू झाला, पण आता कूलर चालू करू शकत नाही आहे. आता काय करावं काय कळत नाही. आणि कसं आहे, कालच हो बाहेर होतो, यायच्या वेळेस पाण्यानं पकडलं मला. तर छत्री नव्हती. काय करावा माणसानं समजत नाही, कळत नाही, कळून नाही राहिलं ना, काही कळून नाही समजून नाही राहिला. पावसाळा, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा, हट च्या आईला एक साथ तीन तीन ऋतू. हा का उन्हाळा हो, हा का पावसाळा हो, का हिवाळा हो.